चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
सारे पाटील समाजभूषण पुरस्कार मेधाताई पाटकर यांना जाहीर. येथील माजी आमदार कैलासवासी डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील सोशल फाउंडेशन यांच्या वतीने देण्यात येणारा समाजभूषण पुरस्कार ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या मेधाताई पाटकर, समाजकार्यभूषण पुरस्कार नाशिक येथील प्रगतशील शेतकरी विलासराव शिंदे आणि प्रेरणा पुरस्कार ऑलिम्पिक कांस्यपदक विजेता स्वप्नील कुसाळे यांना जाहीर झाला आहे. या पुरस्काराचे वितरण 1 एप्रिलला सायंकाळी 5 वाजता कारखाना कार्यस्थळावर गिरीश कुबेर यांच्या हस्ते करण्यात येणार आहे, अशी माहिती निवड समितीचे अध्यक्ष अनिल शिरसाट यांनी दिली. डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील समाजभूषण पुरस्काराचे स्वरूप 1 लाख रुपये रोख, स्मृतिचिन्ह व मानपत्र. डॉक्टर आप्पासाहेब पाटील समाजकार्य पुरस्काराचे स्वरूप 50,000 रुपये रोख, स्मृतिचिन्ह व मानपत्र. डॉक्टर आप्पासाहेब पाटील प्रेरणा पुरस्काराचे स्वरूप 25,000 रुपये रोख, स्मृतिचिन्ह व मानपत्र असे असल्याची माहिती शिरसाट यांनी दिली. मार्गदर्शक संचालक गणपतराव पाटील, अध्यक्ष देवगोंडा पाटील, उपाध्यक्ष शरदचंद्र फाटक आदी उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.